T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील संतश्रेष्ठ सांप्रदायिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासीय हरिभक्त पारायण निवृत्ती भाडळे महाराज यांचे कार्य स्मरणात राहण्यासारखे असून त्यांच्या कार्यामुळे ते नेहमी आपल्या सर्वांच्या कायम स्मरणात राहतील अशी आदर्श व्यक्तिमत्व क्वचितच जन्माला येतात, असे गौरवोद्गार आज उरुळी देवाची येथे आयोजित कैलासवासीय हरिभक्त पारायण निवृत्ती भाडळे महाराज यांच्या प्रथम पुण्यस्मरण साजरा कार्यक्रमात हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली यांनी कीर्तन करताना काढले. कैलासवासी हरिभक्त पारायण निवृत्ती भाडळे महाराज यांनी उरुळी देवाची येथे गणेश मंदिराची उभारणी केली असून त्यांच्या बाजूला गोरगरिबांना राहण्यासाठी घरे देखील बांधली आहेत आणि आता गणेश नगर म्हणून हा परिसर उरुळी देवाची आपणाला पाहायला मिळतो. तसेच संतश्रेष्ठ सांप्रदायिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक लहान मुलांना संप्रदायाचे ज्ञान देण्याचे पुण्य काम केले आहे. त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा हरिभक्त पारायण भूषण आणि सन्मान हे कार्य अविरतपणे पुढे चालवत आहेत. शालेय शिक्षण समिती असो, संतश्रेष्ठ नागरी सहकारी पतसंस्था अशा अनेक संस्था कैलासवासीय भाडळे महाराज यांनी उभारल्या आहेत. समाजातील असणारे त्यांचे प्रचंड कामाची समाजाने देखील दखल घेतली असून त्यांना संस्कार महर्षी या उपाधीने संबोधले जात होते. आज कैलासवासीय हरिभक्त पारायण निवृत्ती भाडळे महाराज यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमाच्या निमित्ताने हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली यांनी कीर्तन सेवा केली. यावेळी बोलताना छोटे माऊली यांनी सांगितले की पुणे जिल्ह्यात फक्त दोनच गावांच्या नावापुढे देवाची हे नाव आहे. पहिले म्हणजे आळंदी देवाची आणि दुसरे म्हणजे उरुळी देवाची, अशी दोनच गावे आहेत, त्यापुढे देवाची हे नाव आहे. आळंदी देवाची प्रमाणेच उरुळी देवाची देखील अतिशय पुण्यवान गाव आहे. येथे जागृत श्री कालभैरवनाथाचे मंदिर आहे. तसेच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा जाताना आणि येताना दोन्ही वेळचा विसावा उरुळी देवाची गावात होत असतो. प्रामुख्याने उरुळी देवाची गावाचा विसावा ठिकाणी पालखी सगळ्यात जास्त वेळ थांबते. ही गोष्ट अतिशय कौतुकाची आहे. कैलासवासी हरिभक्त पारायण निवृत्ती भाडळे महाराज यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमाच्या निमित्ताने हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली यांचा सन्मान श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर आणि हरिभक्त पारायण सोपानदादा भाडळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हरिभक्त पारायण गणेश महाराज आवजी, उरुळी देवाची गावचे भूषण हरिभक्त पारायण विष्णुपंत भाडळे महाराज, हरिभक्त पारायण अशोक महाराज भाडळे, माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच उल्हास शेठ शेवाळे, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष रमेश आप्पा भाडळे, हरिभक्त पारायण दत्तात्रय बांदल, माजी सरपंच झेंडेवाडी दत्तात्रय झेंडे, सुभाष गायकवाड, वसंत भाडळे पाटील, माऊली कृपा पतसंस्थेचे चेअरमन लक्ष्मण मोडक, सेक्रेटरी आबासाहेब मोडक, हरिभक्त पारायण दिलीपदादा गायकवाड, हरिभक्त पारायण गुलाब भिवाजी मोडक, चेअरमन संतोष कुटे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिना भजन करणाऱ्या मान्यवरांचा देखील सन्मान करण्यात आला.
कार्यक्रमाचे आयोजन संतश्रेष्ठ सांप्रदायिक संस्थेच्या वतीने हरिभक्त पारायण भूषण महाराज भाडळे यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तातासाहेब भाडळे पाटील यांनी केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.